पैठणचे आमदार विलास भुमरे यांच्या प्रयत्नामुळे पैठण एसटी आगारास मिळालेल्या अशोक लेलंड कंपनीच्या BS6 मॉडेलच्या 10 नवीन बसचा शुक्रवारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे व पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. सध्या पैठण एसटी आगारात कार्यान्वित असलेल्या बहुतांशी एसटी बसेस या जुन्या झाल्या असल्याने या बसमधून प्रवास करणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. यामुळे पैठण आगारात नवीन एसटी बसेस उपलब्ध करून द्यावी अशी पैठणकरांची मागणी होती. नागरिकांची ही मागणी लक्षात घेत पैठणचे नवनिर्वाचित आमदार विलास भुमरे यांनी परिवहन मंत्री यांच्याकडे पाठपुरवठा करून पैठण आगारास अशोक लेलंड कंपनीच्या BS6 मॉडेलच्या 10 नवीन बस उपलब्ध करून दिल्या. शुक्रवारी पैठण आगाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे व पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमात मार्केट कमिटीचे उपसभापती राम एरंडे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, राजू गायकवाड, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पैठण आगार प्रमुख गणेश गजानन मडके, भूषण काका कावसनकर, शेखर शिंदे, नामदेव खरात, ज्योती काकडे, वैशाली परदेशी, बाळासाहेब पठाडे, विजय सुते यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दरम्यान, पैठण आगारास नवीन 10 बस उपलब्ध झाल्याने पैठणकरांनी समाधान व्यक्त केले असून पैठण आगाराची क्षमता लक्षात घेता आमदार विलास भुमरे यांनी या आगारास अजून नवीन 20 बसेस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडार, पैठण.